मतदारसंघ आज शिरूर लोकसभा मतदारसंघ डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण शिवनेरीनगरमध्ये सर्व शिवसैनिक तसंच या भागातील आमदार महादेवजी बाबर, नगरसेवक तानाजी लोणकर, नगरसेविका मेघाताई बाबर, नगरसेवक सचिन ननावरे, तसेच विभाग प्रमुख राजेंद्रजी बाबर, मती ननावरे, अजितभाई शेख, सर्व या भागातील ज्येष्ठ शिवसैनिक व मी स्वतः आज शिवनेरीनगरमध्ये आम्ही अमोल कोल्हेंच्या प्रचारार्थ आज घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटले तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याचं कारण म्हणजे आज अमोल कोल्हेंनी या भागातला केलेला विकास, एक खासदार म्हणून त्यांनी या भागातील महादेव संकटहरण महादेव मंदिराचा रस्ता बनवलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या भागातील जो स्मशानभूमीमध्ये जाणारा रस्ता होता तो अतिशय चिखलाचा दलदलीचा होता, तो सुद्धा रस्ता त्यांनी कॉन्क्रीटचा रस्ता केला. स्वामी समर्थ मंदिरचा रस्ता सुद्धा त्यांनी केला. त्याबद्दल ज्यांनी केलं काम त्यालाच आपलं मतदान या भूमिकेतनं कोंढवा भागातून आज प्रत्येक माणूस, गोविंद जवळकर असेल, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, सर्वांनीच म्हणजे काँग्रेस, शिवसेना पवारसाहेब गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आज डॉक्टर अमोल कोल्हे ज्यांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, त्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तेरा मे रोजी सकाळी मतदान आहे, सकाळी सात ते संध्याकाळी सहा. सकाळी लवकर उठून जे तुतारीचं चिन्ह, जो माणूस तुतारी वाजवणारा माणूस आहे त्याच्या समोरचं बटन दाबून अमोल कोल्हे यांना लाखो मतांनी विजयी करा एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.